सर्व शेतकरी मित्रांचे सहर्ष स्वागत. जाणून घेऊया आज अ, जिंतूरमधील बाजारभाव, लातूरमधील बाजारभाव डिटेलमध्ये. सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जिंतूरमध्ये बघा, दोनशे आठ क्विंटलची आवक आलेली होती. सर्व शेतकरी मित्रांना विनंती करतो, व्हिडिओला बघता बघता सर्वांनी लाईक करा. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा. या ठिकाणी बघा, कमीत कमी चार हजार नऊशे तर जास्तीत जास्त पाच हजार पस्तीस रुपये बाजारभाव जिंतूरमध्ये या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. हिंगोलीमध्ये बघा, कमीत कमी चार हजार सातशे, सरासरी चार हजार नऊशे पन्नास रुपये तर जास्तीत जास्त पाच हजार दोनशे रुपये मार्केट आपल्याला हिंगोली या बाजार समितीमध्ये पाहायला मिळत आहे. या ठिकाणी एक हजार क्विंटलची आवक जवळपास हिंगोलीमध्ये आलेली आहे. यानंतर जर बघितलं तर जे लातूरमध्ये कमीत कमी चार हजार, सरासरी चार हजार आठशे तर जास्तीत जास्त पाच हजार रुपये मार्केटचे बाजारभाव हिंगोलीमध्ये पाहायला मिळत आहे. अ, लातूरमध्ये सुद्धा पाच हजारची रेंज आहे. अ, कमीत कमी चार हजार पाचशेची रेंज लातूरमध्ये आहे. धन्यवाद.